कल्याण पूर्वेतनं मी उमेदवारी मागितलेली आहे. जसं पक्षाकडे आपण आपलं निवेदन दिलेलं आहे, पक्षाची जी निधी असते तीही भरलेली आहे. आता कसं आहे की पक्षामध्ये असंख्य लोक इच्छुक, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते, त्यांनी आपलं फॉर्म भरून ते निवडणूक लढू शकतात, प्रत्येकाची आपली इच्छा असते. पण आमच्या पक्षाने ज्याला उमेदवारी दिली तर मी त्याच्या मागे उभे राहीन, मला दिली तर सचिनजी माझ्याबरोबर राहतील, तर तसं काही नाही आहे. पक्ष आम्हाला ज्याला उमेदवारी दिली आम्ही त्याचा आम्ही त्याचं काम करू. कल्याण पूर्वेमध्ये कसं की मी मी नगरसेवक असताना माझ्या सगळ्या निधी म्हणजे कल्याण पूर्वेत जो आजच्या तारखेला इतर आपले कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि ग्रामीणपासनं त्याचा जो विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास का झालेला नाही आहे. माझं तिथं निवडण्याचं कारण म्हणजे की बाबा त्या पूर्वेचा विकास चांगला व्हावा. आज कल्याण पूर्वेमध्ये सगळे प्रश्न आहेत तसेच आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस झाली आता ही आहे तसेच आहेत. पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न तसाच आहे, तिथं चांगली शाळा नाही आहे, चांगले हॉस्पिटल नाही आहे, चांगले खेळायचे मैदान नाही आहेत, <clears throat> चांगले गार्डन नाही आहेत. तर हे आहेत लोकांचे हेच प्रश्न आहेत. आता <clears throat> महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत. ज्या घटक पक्षाला ती जागा जाईल आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या उमेदवाराचं आम्ही काम करू.